आणि आता बातमी आहे मुंबईतून, कारण मुंबईतल्या मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर दुसऱ्या दिवशीही गर्दी झालेली आहे. कर्मचाऱ्यांचे फेस आयडी न जुळाल्याने गोंधळ उडालाय. तर मंत्रालयात प्रवेशासाठी FRS चा तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय. महायुती सरकारनं मंत्रालय प्रवेशासाठी सुरक्षेच्या कारणास्तव नवीन प्रणाली म्हणजेच FRS प्रणाली आणल्यामुळे सामान्य नागरिकांना प्रवेशासाठी अडचणी सहन कराव्या लागत असताना आता मंत्रालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतोय. मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर प्रवेशासाठी पोलिसांसोबत मंत्रालयातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचे खटके उडतानाही दिसून येत आहेत. तर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. मंत्रालयाच्या गेटवर प्रचंड गर्दी दिसून येते. तर मंत्रालयातील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फेस आयडी मशीन बसवण्यात येते. त्यामुळे आता अनेक कर्मचाऱ्यांचे फेस आयडी आहेत यंत्रणेत नोंद न झाल्यामुळे ही गर्दी दिसून येते. अनेक मंत्रालयात काम करणारे प्रशासकीय कर्मचारी मागील अर्धा पाऊण तासापासून मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी रांगेत उभे आहेत. तर मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर दुसऱ्या दिवशीही गर्दी झाली आहे. कर्मचाऱ्यांचे फेस आयडी न जुळल्याने गोंधळ उडालाय. तर मंत्रालयात प्रवेशासाठी FRS चा म्हणजेच या तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय. महायुती सरकारनं मंत्रालय प्रवेशासाठी सुरक्षेच्या कारणास्तव नवीन प्रणाली म्हणजेच FRS प्रणाली आणल्यामुळे सामान्य नागरिकांना प्रवेशासाठी अडचणी सहन कराव्या लागतायत. आता मंत्रालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मंत्रालयात नवीन प्रणाली ही एक कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याच प्रणालीचा आता कुठेतरी फटका बसताना दिसतोय. मंत्रालयाच्या गेटवर प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आपण आता मंत्रालयात आहोत. मंत्रालयातील गार्डन गेट या ठिकाणी आहोत, जिकडनं मुख्य प्रवेश होत असतो आणि आपण बघू शकतो ही जी लाईन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, ही जी रांग या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, हे सर्वसामान्य नागरिक नसून मंत्रालयात काम करणारे कर्मचारी आहेत आणि यांची जी आहे सकाळपासूनच तारांबळ उडालेली आहे. आज एक तर कॅबिनेट बैठक आहे दुपारी 12 वाजता आणि अनेक असे कर्मचारी आहेत मंत्रालयातील जे अजून आतमध्ये जे आहेत त्यांचा प्रवेश झालेला नाहीये. महिलांसाठी एक विशेष लाईन जी आहे ती देखील करण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी जी आहे मोठी रांग जी आहे ती दिसून येत आहे आणि त्यामुळे कुठेतरी पोलिसांवर देखील आता एक मोठं जे आहे आव्हान जे आहे ते आलेलं आहे. ही सर्व रांग कंट्रोल करण्यासाठी एकीकडे सर्व आमदार आणि मंत्री येण्यास सुरुवात देखील झालेली आहे आणि दुसरीकडे मात्र बघितलं तर शासकीय कर्मचारी मंत्रालयातले हे त्यांच्या दालनामध्ये जे आहेत अजून पोहोचलेले नाहीत, त्यांच्या कार्यालयात अजून पोहोचलेले नाहीत.
जी जी
मुख्यमंत्री सचिवालयामधली लोक असतील, उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातली लोक असतील, ही या रांगेमध्ये उभे असताना आपण या ठिकाणी बघू शकतोय. एकीकडे बघितलं तर पास काढण्यासाठीचा वेळ जो आहे तो 20 ते 25 मिनिटं लागतो आणि त्यानंतर या रांगेतनं मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी सुमारे 0.75 ते 1 तास प्रत्येक व्यक्तीला लागताना आपल्याला दिसून येत आहे.
ठीक
मंत्रालयाचा जो वेळ आहे तो देखील सुरू झालेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघू शकतो अनेक कर्मचारी आहेत, महाराष्ट्र शासन असं ओळखपत्र देखील त्यांनी घातलेलं आहे आणि याच ओळखपत्र असे सर्व कर्मचारी जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. मोठी रांग जी आहे ती या ठिकाणी झालेली दिसून येत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो पासेस जे आहेत ते देखील त्यांना काढावे लागत आहेत या ठिकाणी.
जी
त्यामुळे नवीन फेस ID जी आहे 10 ते 12 हजार कर्मचारी मंत्रालयामध्ये कामाला आहेत आणि त्यांचे फेस ID अजून देखील झालेले नाही आहेत. त्यामुळे त्यांना आता सामान्य नागरिकांसारखं जे आहे पास काढावं लागत आहे आणि त्यानंतर प्रवेश जो आहे तो त्यांना मंत्रालयात दिला जात आहे.
जी
प्रज्ञा,
जी पाहायला गेलं तर शुभम, या गोंधळामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे लेट मार्क सुद्धा लागत असतील आणि दुसरं म्हणजे इथे प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. दुसरं म्हणजे या फेस ID न जुळाल्याने हा गोंधळ उडालाय. मंत्रालयात प्रवेशासाठी आता FRS चा तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय आणि दुसरं म्हणजे याचा फायदा कोणाला होणार आहे, याचा तोटा कोणाला होणार आहे, कारण सर्वसामान्य सुद्धा या मंत्रालयात वावरत असतात. या संदर्भात अधिकची माहिती.
अर्थातच नवीन फेस ID जी आहे ती सुरक्षेच्या दृष्टीने जी आहे ती सुरू करण्यात आली होती. मात्र अजूनपर्यंत जे आहे काही जणांचे फेस जे आहे तिथे नोंदणी जी आहे फेस डिटेक्शन ॲपमध्ये ती न झाल्या कारणाने हे सगळं होत आहे. सामान्य नागरिक जे येणार असतात मंत्रालयामध्ये किंवा जे येत असतात त्यांच्यासाठी देखील आपण बघायला गेलं तर पासची सुविधा असते ती काढण्यात येत असते. त्यामुळे ही सर्व सुरक्षा यंत्रणा जी आहे ही कुठेतरी मंत्रालयातील सुरक्षेसाठी फायदेशीर तर ठरणार आहेच. मात्र आज सध्याची परिस्थिती आपण बघू शकतो अनेक कर्मचारी जे आहेत ते बाहेर अटकलेले आहेत. आपण या ठिकाणी आहोत, इथे बघू शकतो पोलीस कर्मचारी जे आहेत तपासणी करत आहेत बनवलेल्या पासची आणि शासकीय पास जो असतो सर्व कर्मचाऱ्यांचा त्यांची, आणि त्यानंतरच जो आहे प्रवेश जो आहे देण्यात येते.
जी
आतापर्यंत एकच रांग जी आहे इकडची जात होती आणि आता दुसरी रांग जी आहे या डाव्या बाजूने करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता डबल रांग जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे.
जी
आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक लोक जे आहेत या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्र शासन मंत्रालय असे ओळखपत्र घालून आहेत या ठिकाणी आणि जे आहे तर प्रवेशासाठी या ठिकाणी वाट बघत आहेत. मंत्रिमंडळ बैठक सुरू होणार आहे. मंत्री जे आहेत ते पोहोचलेले आहेत मुख्य प्रवेशद्वारावरनं, मात्र गार्डन गेटवर मंत्रालयीन कर्मचाऱ्यांची तारांबळ जी आहे ती उडालेली आपल्याला पाहायला दिसून येत आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.